दहा पैकी एक ते तीन जणांना यकृताचा आजार. नवी दिल्ली. यकृताचा आजार वाढत असल्याने चिंता व्यक्त करण्यात आली आहे. अन्नपचनाची क्रिया व्यवस्थितपणे पार पाडण्याचं काम यकृत करते. यकृताचे कार्य बिघडले की त्याचा परिणाम थेट आरोग्यावर होतो. दहापैकी एक ते तीन लोकांना यकृताचा आजार असल्याचे अभ्यासात समोर आले आहे. देशातील नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिसीजचा वाढत्या प्रसाराचा सामना करण्यासाठी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने पुढाकार घेतला आहे. त्यासाठी काही मार्गदर्शक तत्त्वे सांगितली असून प्रशिक्षण पुस्तिका प्रसिद्ध केली आहे. लठ्ठपणा, मधुमेह आणि हृदय तसेच रक्तवाहिन्यासंबंधी रोगांशी यकृताचा जवळचा संबंध आहे. यकृताचा आजार ही भारतातील वाढती समस्या आहे. केंद्रीय आरोग्य सचिव अपूर्वा चंद्रा यांनी स्पष्ट केले आहे की दहापैकी एक ते तीन लोकांमध्ये यकृताचा आजार आहे. मिळालेल्या आकडेवारीवरून ही समस्या देशात वाढत आहे. यकृताचा आजार रोखण्यासाठी काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. त्यामुळे संतुलित आहार आणि नियमित व्यायाम करण्यावर भर देऊन वजन नियंत्रणात ठेवणे आवश्यक आहे. त्यासाठी संतुलित आहार घ्या. यात फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि प्रथिने जसे की शेंगा आणि मासे समृद्ध आहार घेतला पाहिजे. साखरेचे प्रमाण कमी केले पाहिजे. तसेच कच्चे किंवा कमी शिजवलेले अन्न खाणे बंद केले पाहिजे. तसेच यकृताचे नुकसान टाळण्यासाठी अल्कोहोलचे सेवन मर्यादित असावे.